हॅलो, इयत्ता दहावी, नमस्ते. आज आपल्याला समरूपतेच्या कसोट्या पाहायच्या आहेत बाळांनो, कारण सराव संच 1.3 हा कसोट्यावरतीच अवलंबून आहे. मग कसोट्या येणं गरजेचं आहे. कोणत्या कसोटीनुसार ते दोन त्रिकोण एकरूप असतात हे दाखवणं फार गरजेचं आहे बाळांनो, कारण या कसोट्या आपल्याला समजल्या की आपल्याला सहज 2-3 मार्काचे प्रश्न सोडवता येतील आणि मार्क्सही चांगले मिळून जातील, होय की नाही? मग चला तर मग त्रिकोणाच्या समरूपतेच्या कसोट्या पाहू. पहिली कसोटी आहे Coco Kasauti. Coco कसोटीमध्ये काय येतं बघा, दोन त्रिकोण काढून घेऊ आणि Coco Kasauti तुम्हाला समजावून देते बाळांनो. दोन त्रिकोण काढू, हे दोन त्रिकोण आहेत असं समजा, यांना एल, इथं नाव A B C, L M आणि एन अशा प्रकारे नाव देऊ. तर या दोन त्रिकोणामध्ये ए हा कोन एल शी, बी हा कोन एम शी एकरूप असणं म्हणजे Coco Kasauti. म्हणजे लिहायचं कसं, Coco Kasauti दाखवायची कशी बघा, कसं म्हणायचं, त्रिकोण ए बी सी व त्रिकोण एल एम एन मध्ये त्रिकोण, एक मिनिट बाळांनो, त्रिकोण ए बी सी व त्रिकोण एल एम एन मध्ये बघा काय दाखवता येईल आपल्याला, कोण ए एकरूप कोण एल आहे, मग कोण ए एकरूप कोण एल, कोण बी एकरूप कोण, कोण बी एकरूप कोण एम, हे दोन कोण एकरूप दिलेले आहे. तिसरा कोण काय त्यांनी एकरूप दिलेला नाही, हे पक्ष मध्येच दिलेलं असतं. जे गणित तुम्हाला दिलेलं आहे ना बाळांनो त्याच्यामध्येच ही माहिती दिलेली असते. तर चला मग म्हणून त्रिकोण ए बी सी व त्रिकोण एल एम एन कोणत्या कसोटीनुसार, दोन कोन म्हणजे कोणती कसोटी झाली, Coco Kasauti. तिथं काय लिहायचं, समरूपता Coco कसोटीनुसार, समरूपता Coco कसोटीनुसार.
समरूपता कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय आहेत? समरूप आहेत. मग दुसरी कसोटी काय आहे? को को को. चला तर मग पाहूया कोको कसोटी कशी असते. त्या कसोट्या तुम्हाला कायम शेवटपर्यंत लागणार आहेत बाळांनो, हे लक्षात ठेवा. आणि याच्यावरती जेव्हा एक्झाम्पल्स मी देईन तेव्हा लक्षात येईल तुम्हाला ही का गरजेची आहे. बघा, दोन त्रिकोण घेऊ. हे दोन त्रिकोण घेतले, L M N U V आणि इथे काय घेऊ? डब्ल्यू. कुठली घ्यायची आपल्याला? कोको. हा 90, हा 90, एल एकरूप यू आणि हे दोन एकरूप. इथे 90च पाहिजे असं काही नाही हा बाळांनो. ही आकृती आपण अशी पण काढू शकतो, कशीही काढू शकतो. तिथं 90च असायला पाहिजे असं काय नाही, फक्त हा याच्याशी एकरूप असणं गरजेचं आहे, बाकी काही नाही. बघा मग त्रिकोण एल एम एन व त्रिकोण यू व्ही डब्ल्यू मध्ये काय दाखवता येईल आपल्याला? एल एकरूप यू, एम एकरूप व्ही, एन एकरूप डब्ल्यू. मग म्हणून त्रिकोण एल एम एन व त्रिकोण यू व्ही डब्ल्यू मध्ये काय दाखवता येईल आपल्याला? कोन एल एकरूप कोन यू, त्यानंतर कोन एम एकरूप कोन व्ही, कोन एन एकरूप कोन डब्ल्यू. म्हणून त्रिकोण एल एम एन समरूप त्रिकोण यू व्ही डब्ल्यू. कसोटी कोणती वापरता येईल? तीन कोन एकरूप आहे तिथं म्हटल्यानंतर कोणती कसोटी येणार बाळांनो? को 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 समरूपता को को तीन वेळा कोन कोको कसोटीनुसार समरूपता कोको कसोटीनुसार हे दोन त्रिकोण एकरूप झालेले आहेत. आता पुढची कसोटी कोणती आहे? बाकोबा. दोन कळाला ना? पहिली कोको, दुसरी को को को, आता पुढची बाकोबा.
त्रिकोण कसेही असतील, A B C D E आणि F हे दोन त्रिकोण घेतले. आपल्याला कसोटी ही बाजूशी ही बाजू, बी शी ई कोन आणि या कोनाशी हा कोन असणं गरजेचं आहे. याचा अर्थ दोन बाजू मध्येच कोन असायला हवा. जर दोन बाजूंच्या मध्ये कोन नसेल तर ती कसोटी बाकोबा कसोटी होत नाही, हे लक्षात असू द्या. चला मग त्रिकोण ABC, त्रिकोण ABC व त्रिकोण DEF मध्ये काय दाखवता येईल बाळांनो? बाजू AB, बाजू AB एकरूप बाजू काय म्हणू आपण? D. त्यानंतर कोन B एकरूप कोन, किंवा आपण ABC वापरू. कोन ABC एकरूप कोन DEF. त्यानंतर बाजू BC एकरूप बाजू EF. दोन बाजूंच्या मध्ये कोन आहे ना, म्हणून त्रिकोण ABC समरूप त्रिकोण DEF. कोणती कसोटी? बा गो बा कसोटी नुसार. बाकोबा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय आहेत? एकरूप आहे. बघा आता कळालं ना, दोन बाजूंच्या मध्ये हा कोन आहे. तिसरं बा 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 म्हणजे काय असणार आहे तिथं? सगळ्या बाजू एकरूप असणार आहेत. बघा पुढचा त्रिकोण घेऊया आपण, कोणता? बाबा कसोटी दाखवण्यासाठी बाबा कसोटी. A B C L M N.
जर माप दिली नसतील तरी पण चालतील बरं का, पण मी तुम्हाला दाखवलंय फक्त. बघा आता त्रिकोण ABC व त्रिकोण LMN मध्ये काय करायचं, तर पहिल्या दोन बाजू AB छेद LM, AB छेद LM. AB ची किंमत किती आहे बाळांनो? 3. LM ची किंमत किती आहे? 6. 3 1 3, 3 2 6, 1/2 आली. त्यानंतर कोणती येणार बाजू? BC छेद MN, BC छेद MN. BC ची व्हॅल्यू किती आहे? 5. MN ची व्हॅल्यू किती आहे? 2. 5 1 5, 5 2 10, 1/2 आलं. त्यानंतर कडेच्या दोन बाजू कोणत्या येणार? AC छेद LN. AC ची व्हॅल्यू किती आहे? 8. LN ची व्हॅल्यू किती आहे? 16. 8 1 8, 8 2 16, 1/2 आली ना? तिन्हीचे तिन्ही समान आली की नाही बाळांनो? याचा अर्थ काय झाला? AB छेद LM बरोबर BC छेद MN बरोबर AC छेद LN. ह्या सगळ्या बाजू काय झाल्या? समान. म्हणून त्रिकोण ABC समरूप त्रिकोण LMN. काय येणार? बा बा बा. सगळ्या बाजू समान आहेत. बाबा कसोटीनुसार हे दोन त्रिकोण काय आहेत? समरूप आहेत. आहे ना सोपं? आहे की नाही सोपं? आणि हेच आपल्याला बाळांनो 2 ते 3 मार्क्स गणितामध्ये मिळवून देणार आहे. त्यामुळे हे अतिशय सोपं आहे. आणि ऑनलाईन क्लास घेण्यासाठी थोडासा वेळ होतोय, सोमवारपासून चालू करता येईल बाळांनो. तर चला अभ्यास चांगला करा. पाठीमाग समरूपतेवरती अगदी 1.1 पासून सगळ्या कसोट्या दिलेल्या आहेत, प्रमेय दिलेली आहे, त्यांची तयारी करा बाळांनो. अगदी सुरुवातीपासून अभ्यास केला तर तुम्हाला अवघड जाणार नाही. दररोजच्या दररोज तुमची तयारी होऊन जाईल. फक्त 4 गणित करणं एक 15-20 मिनिटासाठी, अर्धा तासासाठी तुम्हाला पेपरला जाताना महिनाभर अभ्यास नाही केला तर तुम्ही अगदी व्यवस्थितपणे पेपर सोडवू शकता. एवढी तुमची अगदी जय्यत तयारी झालेली असते, हे लक्षात असू द्या. दररोजचा अभ्यास दररोज करत चला. Thank you बाळांनो. मी शिकवलेलं तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.